आपलं सर्वांचं स्वागत आहे. ग्रामसेवक भरती आपण बघतोय, तांत्रिक प्रश्न बघतोय आणि आजचं सेशन आज 50 प्रश्न घेणार आहे. किती? 50. तांत्रिक स्पेशल. सगळं लेक्चर बघायचं शेवटपर्यंत. ज्या विद्यार्थ्यामध्ये ना 50 प्रश्न सलग बघण्याची, ऐकण्याची, समजून घेण्याची, त्याच्या नोट्स काढण्याची क्षमता आहे ना, तो विद्यार्थीच ग्रामसेवक बनू शकतो. इतरांचं काम नाहीये, लक्षात ठेवा. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर बघायचंय आणि याच्या आधी जेवढे काही सेशन घेतलेले आहे ते सगळे बघायचे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी मिळतील, पण मेहनत घ्यावी लागेल. मी जेवढं करून घेतोय तेवढं तुम्हाला करावं लागेल. अभ्यास कट्टा ॲप आहे ग्रामसेवकची नवीन बॅच, जिला आपण विजेता बॅच म्हणतोय, ती आपण सुरू केलेली आहे 2025 साठीची. बघा, नोटिफिकेशन कधी येऊ शकतं, भरती कधी निघू शकते, जाहिरात कधी येऊ शकते, त्याचा जास्त विचार नाही करायचा. आपला अभ्यास झालाय का याकडे फोकस करायचा. आणि हे तांत्रिक आता करून ठेवा, वाचून ठेवा, बेसिक लेक्चर्स, PYQs. आता हे जे PYQ येतोय ना, आपण तुम्हाला काय करायचंय, या PYQ वरून तुम्हाला टॉपिक्स वाचायचे. आता तुम्हाला या ठिकाणी जमिनीवर प्रश्न विचारलाय ना, जमिनीवर, मग जमीन, मृदा, या मृदा नावाचा टॉपिक तुम्हाला करावा लागणार आहे भूगोलामधला, कृषीशास्त्रामधला. त्याच्यासाठी हे घेतले जात आहे. फक्त एवढे प्रश्न वाचून नाही जमणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यावर मी नोट्स तुम्हाला दिल्या आहेत तांत्रिकच्या, त्या वाचाव्या लागतील, बेसिक वाचावं लागेल, बेसिक लेक्चर बघावे लागतील. ग्रॅनाइट पासून बनलेल्या जमिनी कशा असतात, आम्ल, विम्ल, चोपन, खारट. बघा ग्रॅनाइट, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा. जे ग्रॅनाइट पासून बनलेल्या जमिनी असतात ना, त्या आम्लधर्मीय, ऍसिडिक जमिनी असतात. आम्ल असतं त्यामध्ये, ऍसिड असतं. जमिनीला पिवळा रंग कशामुळे येतोय? लिमोनाइट, हिमोनाइट, मॅग्नेटाइट यापैकी नाही. पिवळसर जमिनी. बघा, जमीन लाल कशामुळे होते हे आपल्याला माहिती आहे. लाल म्हटलं की आपल्याला लोहाचं प्रमाण त्याच्यामध्ये दिसतं, पण इथे जमीन पिवळी होते. जमीन पिवळी होण्यामध्ये लिमोनाइटचा हातभार असतो. बघा, लहान लहान गोष्टी आहे, लिमोनाइट आहे. तुम्ही सरळ करा ना, पिवळी मृदा असं सर्च करा, काढा नोट्स, वेळ आहे ना तुमच्याकडे, त्याचा फायदा घ्या. पुढे जातोय मी. खालीलपैकी कोणते वायू अमोनियाचं रूपांतर हे नायट्रेटमध्ये करते आणि नायट्राईटचं रूपांतर, हे बघा, अमोनियाचं नायट्राईटमध्ये आणि नायट्राईटचं रूपांतर नायट्रेटमध्ये करतोय, तो वायू कोणता? नायट्रासोमोन्स, नायट्रोबॅक्टर, ॲझिटोबॅक्टर, ए आणि बी. अमोनियाचं रूपांतर नायट्राईटमध्ये आणि नायट्राईटचं रूपांतर नायट्रेटमध्ये. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय बघा, यामध्ये नायट्रोसोमोन्स सुद्धा आहे आणि यामध्ये नायट्रोबॅक्टर सुद्धा आहे. ए आणि बी दोन्ही यामध्ये येत आहेत. ए आणि बी दोन्हीही यामध्ये येत आहेत, लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. बियाच्या कोणत्या भागामध्ये अन्न साठवलं जातं? प्रश्न महत्वाचा आहे. बघा, बियाचा कोणता भाग आहे ज्यामध्ये अन्न साठवलं जातं?
बीज कवच, दल, बीजांकुर, वरील पैकी नाही, बियाचा भाग, अन्न साठवणारा, हे माहीतच असलं पाहिजे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणत्या भागामध्ये जे दल असतं ना, दल त्याच्यात की बीज कवचामध्ये की बीजांकुरामध्ये जे दल आहेत ना, वेगवेगळे दल आहेत. कोणकोणते दल आहेत आपण विज्ञानात शिकलेलो आहे. त्या ठिकाणी अन्न साठा होतो. पाणी लहान होऊन शिरामधील भाग पिवळा होतोय, पाने ठिकठिकाणी वाळलेले दिसत आहेत. बघा, पानांच्या शिरा पिवळ्या होत आहेत, पानं वाळतायत. कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे? लोह, नत्र, स्फुरद, जस्त अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य, थोडेसे दुय्यम अन्नद्रव्य, दोन्हींवर सुद्धा आपण लेक्चर घेतलेला आहे. तुम्हाला नोट्स दिलेले आहे. अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. ज्यांनी ग्रामसेवकच्या बॅचला ऍडमिशन घेतलं त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे तुम्हाला तांत्रिकच्या नोट्सही मी पाठवून देईल. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, जस्ताची कमतरता जी आहे ना, पिवळापणा आणते शिरांना आणि वाळलेले दिसत आहेत पानं. मका उगमस्थान कोणतं आहे? बघा, अमेरिका, भारत, चीन, आफ्रिका. मका या पिकाचं उगमस्थान. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. मका म्हटलं की अमेरिकेमध्ये, अमेरिकन टॉल वगैरे तुम्ही ऐकलं असेल नाव. भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या पिकाबद्दल होते? गहू, ज्वारी, ऊस, कापूस. चुकलंच नाही पाहिजे. हरित क्रांती म्हटलं की आम्हाला माहिती कापूस तर नाहीये, ऊस नाही, ज्वारी नाही. राहिला विषय गव्हाचा. गव्हाची जात कोणती? ती बुटकी जात तुम्हाला माहित असावी. 7 नंबरचा प्रश्न आहे, गव्हाची बुटकी जात तुम्ही मला सांगणार आहे. कमेंट बॉक्स त्यासाठीच आहे, त्याचा वापर झाला पाहिजे. भारतामध्ये कडधान्य पिकाखालील क्षेत्र कोणत्या राज्यात सर्वात जास्त आहे? कडधान्य पिकाखालील क्षेत्र सर्वात जास्त महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, बिहार. कडधान्य पिकाखालील क्षेत्र. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. सगळ्यात जास्त कडधान्य पिकं आहे मध्य प्रदेशमध्ये. बघा पुढे खालीलपैकी सर्वात कमी प्रथिन कोणत्या पिकात आहे? बघा, प्रथिनयुक्त, प्रोटीनयुक्त आहार आपण खाण्याला महत्व देत असतो. सर्वात कमी कोणतं आहे पण? हरभरा, तूर, मटकी, कुलथी सगळ्यात कमी प्रथिन. 9 नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्ही नाही चुकवणार आहे. बघा प्रोटीन कशात आहे? मटकीमध्ये आहे, कुलथीमध्ये आहे, तुरीत आहे, हरभऱ्यात आहे. आता बघा याच्यात या डाळीचे, या डाळीचं आहे, तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर हरभरा इथे सगळ्यात कमी प्रोटीन्स वाले आहे, हरभरा सगळ्यात कमी, हे तिन्ही जास्त प्रोटीन आहे. ऊसातील साखरेचा उतारा वाढवायचा आहे, त्यासाठी ऊसातलं कशाचं प्रमाण वाढवलं पाहिजे? Glucose, fructose, sucrose, maltose. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा ऊसातील साखरेचा उतारा वाढवायचा आहे, त्यासाठी सुक्रोजचं प्रमाण वाढवलं पाहिजे. कशाचं? सुक्रोजचं प्रमाण वाढवलं पाहिजे.
खालीलपैकी कोणत्या फळामध्ये जीवनसत्व B1 चं प्रमाण अधिक असतं? बघा B1 जीवनसत्व बी चे प्रमाण अधिक असते. B1 किंवा बी आपण ज्याला म्हणतोय, केळी, सफरचंद, काजू, आल्मंड. जीवनसत्व बी आपल्यासाठी महत्वाचं आहे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. B1 चं प्रमाण, B1 म्हणतोय मी त्याला, कशात जास्त आहे? प्रश्न काय येत आहेत? जीवनसत्वावर सुद्धा प्रश्न येत आहेत, उत्तर आली पाहिजेत. सगळ्यात जास्त इथे काजूमध्ये असतं जीवनसत्व बी. अत्यंत कमी पाण्यात येणारं फळझाड कोणता गट आहे की जो कमी पाण्यामध्ये येतोय, जास्त पाणी लागत नाहीये? बघा अंजीर, आंबा, स्ट्रॉबेरी, चिंच, सीताफळ, बोर, अननस, नारळ, सुपारी, केळी, पपई, आंबा. तुम्ही लगेच उत्तर देणार आहे सहजपणे. बघा आपल्याला माहिती आहे इथे सगळ्यात जास्त उसावालं पीक कोणतं आहे? हे बघा नारळ, सुपारी कोकणात येणारे पीक आहे. केळीला सुद्धा जास्त पाणी लागतं, अंजीरला सुद्धा पाणी लागतं, स्ट्रॉबेरीला पाणी लागतं. इथे चिंच, सीताफळ, बोर आहे ना, कमी पाण्यावाले पीक आहे. चिंच, सीताफळ, बोर. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणत्या पद्धतीमुळे पाण्याची सर्वात जास्त बचत होते? कोणती पद्धत आहे पाण्याची सर्वाधिक बचत आहे? ठिबक, तुषार, उपसा, आळे पद्धत. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा पाण्याची सगळ्यात जास्त बचत होते ठिबकमुळे. गाजलेली सिंचन पद्धती आपल्यासाठी महत्वाची. ग्रामसेवक भरती आहे, विजेता बॅच आहे, कृषी घटक आहे, मराठी, इंग्रजी, जीके, बुद्धिमत्ता, गणित आहे. झालेले पेपर्स सगळे घेतोय, टेस्ट पेपर्स घेतोय, लाईव्ह सेशन घेतोय, रेकॉर्डेड सेशन घेतोय, सगळं आतापासून तयारी करायची. जाहिरात कधी येईल, परीक्षा कधी होईल ते सांगता नाही येत, ते कोणाला माहित नाहीये. तुम्हाला कोणी सांगत असेल की आपल्याकडे खबर आहे, अजिबात नाही. पण आपल्याकडे एक गोष्ट आहे, अभ्यास. तो करून ठेवा, कामा येतो, तो वाया जाणार नाहीये. दुसऱ्या परीक्षा तुम्हाला देत राहायचे आहे. आता तुम्हाला GMC घाटी, छत्रपती संभाजीनगरच्याही जागा निघलेल्या आहेत आणि इतरही जागा निघत राहणार आहे. नगर परिषदेची मोठी ऍड येते असं कळतंय, तर तुमचा अभ्यास वाया नाही जाते. पिकांना आवर्षण काळामध्ये तग धरण्यासाठी कोणतं अन्नद्रव्य आवश्यक असतं? बघा नत्र, स्फुरद, पालाश, गंधक. 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता जेव्हा आवर्षण काळ आहे तेव्हा तग धरायचा आहे, पालाशीची आवश्यकता असते. कशाची? पालाश. कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे फळावर भेगा पडता आहेत? बघा फळावर भेगा कोणत्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे पडता आहेत? Molybdenum, manganese, boron, magnesium. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे, मला माहिती आहे. त्याची कमतरता असेल तर भेगा पडतायत फळावर बोरॉनच्या कमतरतेमुळे, माहित असावं. हा प्रश्न आलाय, अनेक वेळा रिपीट झालाय. तणांचा नाश करायचा आहे, त्यासाठी वापरण्यात येणारं रसायन, तणनाशक म्हणतो ना आपण त्याला, इन्सेक्टिसाइड, रोटेंटिसाइड, हार्बिसाइड, फंजीसाइड.
आता हे गावाकडे वगैरे सर्रास वापरले जातं, त्यामुळे तुमचं चुकणार नाहीये. हार्बिसाइड आपण त्याला म्हणतो, तणनाशक म्हणून त्याचा वापर होतोय. नॉचिंग कोणत्या फळझाडासंदर्भात केली जाते? काय भानगड आहे नॉचिंग? बघा, आंबा, द्राक्षे, बोर, अंजीर, नॉचिंग. पुढे सायडर व्हिनेगार हे कशापासून तयार केलं जाते? 17 आणि 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. नॉचिंग अंजिराच्या बाबतीत केलं जातंय आणि सायडर व्हिनेगार सफरचंदापासून तयार केलं जाते. कशापासून? सफरचंदापासून सायडर व्हिनेगार तयार केलं जाते. कागदी लिंबू आहे, त्याची अभिवृद्धी कोणत्या पद्धतीने केली जाते? बघा कागदी लिंबू, ते पाहिले कागदी लिंबू असे मोठे मोठे असतात बघा, हा संत्र्यासारखे वगैरे, ते त्याची अभिवृद्धी कशी केली जाते? बियाद्वारे, डोळे भरणे, दाब कलम, पाचर करून. 19 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. बघा काय कशाद्वारे? कागदी लिंबू आहे, बियाद्वारे अभिवृद्धी होते. पुढे खालीलपैकी कोणता निर्देशांक आहे जे आर्थिक वाढीपेक्षा आर्थिक विकासाचे निर्देशक ठरू शकतात? जीडीपी, दरडोई उत्पन्न, मानव विकास निर्देशांक, जेंडर विकास निर्देशांक. आर्थिक वाढ नाही, आर्थिक विकास, विकास ग्रोथ नाही, डेव्हलपमेंट कडे घेऊन जाणारा तो निर्देशांक. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो असतो मानव विकास निर्देशांक. जीडीपी फक्त ग्रोथ दर्शवतो, वाढ दर्शवतो. विकास, विकास मानव विकास निर्देशांक, HDI आपण त्याला म्हणतोय, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आपण ज्याला म्हणतोय. कोणता पर्याय आहे? 11व्या योजनेचं उद्दिष्ट. आता हा पंचवार्षिक योजनेवरचा प्रश्न होता. खरं म्हणजे हा आता याला तेवढं हे नाहीये, पण त्या काळात विचारला गेलेला. चालू घडामोडीवर आर्थिक थोडासा अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकतो. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय होतं इथे बघा, म्हणजे तेव्हाच लोकसंख्येसंदर्भात जरा जास्त फोकस होतं. 1000 मागे 1 पर्यंत माता मृत्यू दर कमी करणे, शिशु मृत्यू दर 28 पर्यंत आणणे, जनन दर 2.3 पर्यंत कमी करणे, 0 ते 6 वयोगटातलं लिंग गुणोत्तर 250 करणे. बघा 11 योजनेमध्ये ना 1000 मागं माता मृत्यू दर 1 पर्यंत आणणं हे टार्गेट होतं, शिशु मृत्यू दर 28चं टार्गेट होतं, लिंग गुणोत्तराचं 950चं टार्गेट होतं. हे चुकलं, हे 2.1 काहीतरी असं होतं मला वाटतंय जनन दराचं, ते चुकलेलं आहे. तेंडुलकर समिती बघा, ही तेंडुलकर समिती, रंगराजन कमिटी, हे अजूनही तुम्हाला हे प्रश्न येऊ शकतात, कारण हे दारिद्र्य मोजण्यासंदर्भातल्या कमिटी आहे, या अर्थशास्त्रातल्या महत्वाच्या कमिटी आहे. बघा तेंडुलकर समिती आहे, अहवाल काय म्हणतोय, चुकीचं विचारलं. 9-10 मध्ये दारिद्र्याचं प्रमाण 29.8% म्हणताय, MP Orissa उत्तराखंडमध्ये दारिद्र्याचं प्रमाण वाढलं म्हणताय, ग्रामीण भागामध्ये सर्वाधिक दारिद्र्य अनुसूचित जमातीमध्ये आहे म्हणतायत, सर्वात कमी दारिद्र्य गोवा राज्यामध्ये आहे म्हणतायत. तेंडुलकर समिती आहे, 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा या ठिकाणी 9-10 मध्ये यांनी जे दारिद्र्य सांगितलं ना ते 29.8% होतं, बरोबर आहे. आता इथे दारिद्र्याचं प्रमाण वाढलं नव्हतं, इथे कमी झालं होतं या राज्यांमध्ये, हे चुकतं. सर्वाधिक दारिद्र्य ग्रामीण भाग आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती, अगदी बरोबर होतं. आणि सर्वात कमी दारिद्र्य गोवा राज्यात होतं, कारण की आपण बघतो ते डेव्हलप स्टेट आहे गोवा राज्य. पायरीला ही कीड कोणत्या एका पिकावर दिसून येते बघा, पायरीला.
विचारलेला प्रश्न, कशावरची पिके हो? ऊसावरची, भुईमुगावरची, कांद्यावरची, बाजरीवरची. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर जमलं पाहिजे. पायरीला म्हटलं की आठवलंच पाहिजे, चुकण्याचा विषयच नाही. पायरीला हे ऊसावरचं त्या ठिकाणचं एक कीड आहे, ॲझोस्पिरिलम. हा सहजीवी पद्धतीने स्थिर काम करणारा काय आहे बघा, कवक आहे, किटाणू आहे, जीवाणू आहे, विषाणू आहे. ॲझोस्पिरिलम काय आहे? 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ॲझोस्पिरिलम हा एक जीवाणू आहे. काय आहे? जीवाणू आहे. HD 4205 म्हणजे कोणती जात? याची गव्हाची जात आहे. तुम्हाला लगेच कल्याण सोना, सोनालिका, बक्षी, मालविका म्हटलं की लक्षात येईल. पण HD 4205 आम्ही कोणत्या जातीला म्हणतोय? 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मालविका या जातीसाठी हे एक शास्त्रीय नाव आहे असं आपण म्हणूया. बोर्डो मिश्रण यामध्ये काय घडते? हा किती वेळा आलेला प्रश्न आहे. विज्ञानामध्ये सुद्धा, जनरल सामान्य विज्ञानात सुद्धा विचारला जाणारा हा प्रश्न आहे. बोर्डो मिश्रण तुम्ही कशाला म्हणताय? 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. चला, बोर्डो मिश्रण. बोर्डो मिश्रणात काय असतं? चुना असतं, गंधक असतं. चुना असतो आम्हाला माहिती, गंधक, गंधक नाही, गंधक नाहीये. मोरचूद, झिंक, मोरचूद आहे पण झिंक नाहीये. मोरचूद आहे, चुना आहे आणि पाणी आहे. बघा, त्याच्यापासून बनतंय बोर्डो मिश्रण. पुढे जातो. कमी पावसाच्या प्रदेशासाठी व हलक्या प्रतीच्या जमिनीसाठी या जातीची शिफारस केली जाते, ज्वारीच्या. बघा, जिथे कमी पाऊस आहे आणि जिथे हलक्या प्रतीची जमीन आहे तिथे ज्वारीची कोणती जात? CSH 5 Maldandi, त्याच्यानंतर स्वाती, सिलेक्शन 3. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर देता आलं पाहिजे, उत्तर देता आलं पाहिजे. कमी पावसाचा प्रदेश आणि हलक्या प्रतीची जमीन यासाठी सिलेक्शन 3. काय? यासाठी सिलेक्शन 3 ही ज्वारीची जात जी आहे तिची शिफारस केली जाते. पुढे जातोय आपण. मका, बटाटा, कांदा या एका वर्षातील फेरपालटीची पीक लागवड सघनता, ज्याला आपण इंटेन्सिटी ऑफ क्रॉपिंग म्हणतोय, किती टक्के होती एका वर्षात फेरपालट? 120%, 160%, 250% यापैकी नाही. मका, बटाटा, कांदा. 28 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फेरपालट त्याची सघनता विचारली तुम्हाला. 120 नाही, 160 नाही, 250 नाही. तुम्हाला एक टॉपिक मी सांगतोय, पिकांची सघनता. गुगलला सर्च करा, तुमच्याकडे पुस्तक असेल ठीक आहे, नसेल ना गुगलला सर्च करा, तुम्हाला पिकांची सघनता यावर ही नोट्स काढा आणि मला उत्तर सांगायचं. थोडा गृहपाठ तुम्हाला पाहिजे ना, थोडा तर पाहिजे, काहीतरी स्वतः मी करतोय असं तुम्हाला वाटलं पाहिजे, स्वतःचा अभिमान वाटला पाहिजे. पुढे जातोय. तामिळनाडू राज्यातील टिंबटिंब हा जिल्हा नैसर्गिक रबराच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि मी त्या सघनतेवर लेक्चर घेतलेला आहे, तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. नैसर्गिक रबराचं उत्पादन तामिळनाडूमधला मदुराई, तिरुनेवेल्ली, वेल्लोर, कन्याकुमारी कुठे नैसर्गिक रबर? 29 नंबरचा प्रश्न आहे. काय? कन्याकुमारी प्रसिद्ध आहे. पुढे काशी कुवारी ही कोणत्या पिकाची जात आहे? बघा नाव किती भारी, काशी कुवारी कोणत्या पिकाची जात आहे? कॉलीफ्लॉवर, कांदा, कानडी, मिरची. 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा प्रश्न आहे. काशी कुवारी कॉलीफ्लॉवरची जात आहे. पुढे सनफ्लॉवर, कुसुम या तेलबियांच्या पिकाचं वनस्पतिक नाव तुम्हाला विचारलेलं आहे. सनफ्लॉवर म्हणजे याला आपण सूर्यफूल म्हणतोय. हेलियंथम येनरा, एराकिस, हायपोरिया, कार्थेमस, टिक्टोरियस, ग्लायसिन, मॅक्स. बघा सनफ्लॉवर म्हणतोय, त्याचं वनस्पतिक नाव विचारलंय. शब्द तुमच्यासाठी आणखी कन्सेप्ट, वनस्पतिक नाव. 31 नंबरचा प्रश्न आहे, वनस्पतिक नाव तुम्हाला विचारलंय आणि ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. हेलियंथस येनरा, काय? हेलियंथस येनरा असं आपण यास म्हणतो आहे. पुढे लॉडिओलस या फुलझाडाची अभिवृद्धी कोणत्या प्रकारे केली जाते? लॉडिओलस फुलझाड आहे, त्याची अभिवृद्धी करायची कोणत्या पद्धतीने? फांदी लावून, कटिंग करून, संकरित बियाणे वापरून, कलम लावून, गड्डा लावून. लॉडिओलस हे फुलझाड आहे, त्याची अभिवृद्धी कशी केली जाते? 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. लॉडिओलस फुलं आहे ना, गड्डा खोदायचा आणि लागवड करायची. ओके, गड्डा खोदायचा आणि लागवड करायची, त्या पद्धतीने ही लागवड केली जाते. पुढे जातोय मी. पालाश आहे, या द्रव्याचं अधिक प्रमाण असणारं रासायनिक खत कोणतं? पालाश कशामध्ये असतो जास्त? बघा बरं का, उत्तर आलं पाहिजे. पालाश पोटॅशियम अमोनियम नायट्रेटमध्ये असतं, सल्फेट ऑफ पोटॅशमध्ये असतं, म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये असतं, पोटॅशियम नायट्रेटमध्ये असतं. सगळ्यात जास्त पालाश, पालाशला आपण पोटॅश म्हणतो, बरोबर आहे, पण सर्वाधिक पर्सेंटेज. 33 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर चुकवून चालणार नाही. म्युरेट ऑफ पोटॅश जे आहे ना, याच्यामध्ये सर्वाधिक पालाश आहे. काय? Muriate of potash. पुढे जातोय आपण. सामान्यतः गव्हाला पाण्याच्या किती पाळ्या द्याव्या लागतात? गव्हाला पाण्याच्या किती पाळ्या द्याव्या लागतात? 2 ते 3 पाळ्या, 4 ते 5 पाळ्या, 7 ते 8 पाळ्या, 9 ते 10 पाळ्या. 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा गव्हास पाळ्या. आता गहू हा जवळपास संपूर्ण भारतभर, आपल्याकडे महाराष्ट्रात सुद्धा घेतलं जाणारं पीक आहे. कमीत कमी जर बघितल्या तर या ठिकाणी 4 ते 5 पाळ्या द्याव्या लागतात, तेव्हा गहू येतो. जास्त पाणी लागणारं पीक आहे. कोणत्या जनावरांच्या दुधामध्ये धृतांश, ज्याला आपण फॅट म्हणतो, हे सगळ्यात जास्त असतं. बघा जर्सी संकरित गाय, गावठी गाय, म्हैस, गिर गाय. गिर गाय म्हणूया. सर्वात जास्त फॅट. 35 नंबरचा प्रश्न चुकायला नकोच.
म्हैस गाईपेक्षा जास्त फॅट म्हशीच्या दुधात आहे. डाळिंब पिकाचं जन्मस्थान कोणतं आहे तुम्हाला विचारलं बघा. डाळिंब मक्याचं कळाल तुम्हाला अमेरिका, पण डाळिंबाचं काय? इराक, इराण, वेस्ट इंडीज, दक्षिण अमेरिका, डाळिंब. 36 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डाळिंब आलं इराणमधून. पुढे जातोय, शेती धंद्यावरील चालू खर्च ज्याला आपण व्हेरिएबल कॉस्ट असं म्हणतोय आणि कायम खर्च ज्याला आपण फिक्स कॉस्ट म्हणतोय, यांच्या एकत्रित खर्चाला कोणतं नाव आहे? सरासरी खर्च, एकूण खर्च, सीमांत खर्च, सरासरी एकूण खर्च. शेती धंद्यातील चालू खर्च व कायम खर्च यांचा एकत्रित खर्च. 37 नंबरचा प्रश्न आहे, त्याला तुम्ही काय म्हणणार आहात? त्याला ॲव्हरेज केल्या जाते, त्याची सरासरी केली जाते आणि त्याला सरासरी खर्च असं नाव दिलं जातं. या प्राचीन भारतीय राज्यघराण्याचं स्थानिक स्वराज्य संस्थांना विशेष उत्तेजन यांनी दिलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्था कोणतं घराणं आहे? चोल, पांड्य, मौर्य, गुप्त. बघा थोडंसं तुम्हाला जे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यावर, कारण की तुम्ही ग्रामसेवक बनतायत, त्या यंत्रणेचा भाग बनतायत, तुम्हाला त्यावर प्रश्न विचारलेच जाणार आहे. काय? चोल, चोल हे घराणं आहे, त्याच या ठिकाणी हा भाग आहे. सरपंचांची निवड गावातील सर्व प्रौढ मतदारांकडून प्रत्यक्ष मतदान पद्धतीने व्हावी अशी शिफारस करणारी समिती कोणती? बघा हे फार महत्वाचं आहे आणि हे आत्ताच्या काळात तुम्हाला जास्त लागू आहे, कारण सध्या या पद्धतीच्या निवडणुका होत आहेत. लना बोंगीरवार, वसंतदादा नाईक, वसंतराव मेहता, PB Patil, Balwantrao Mehta, sorry माफी असेल. 39 नंबरचा प्रश्न आहे, कोणी केली होती, कोणती समिती? याचं उत्तर तुम्ही देणार आहे. चला एवढे एक प्रश्न तुमच्यासाठी घेतलाय मी याच्या आधी. आता लोकसंख्या आणि हा याचं उत्तर जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही पहिलीत आहे, तुम्हाला पहिलीत नाहीये, तुम्हाला चौथी पाचवीत जायचंय जर सिलेक्शन करायचं असेल तर. 40 नंबरचा प्रश्न आहे, हा नको घ्यायला पाहिजे तुम्ही आजच्या पेपरमध्ये, लय वेळा रिपीट झालाय, कमीत कमी जास्तीत जास्त सदस्य संख्या तुम्हाला सांगायची आहे. पण त्यासोबत तुमचं ज्यांना वाटत असेल एवढं सोपं कशाला घेतलं, त्यांनी मला पंचायत समितीची कमीत कमी आणि झेडपीची कमीत कमी मॅक्झिमम सदस्य संख्या सांगायची आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, आपला राजीनामा कोणाकडे देत आहेत? जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा प्रमुख, उपाध्यक्ष, विभागीय आयुक्त, झेडपी अध्यक्ष. 41 नंबरचा प्रश्न, महत्वाचं पद कोणाकडे? झेडपी अध्यक्ष राजीनामा देत आहेत विभागीय आयुक्तांकडे. कोणाकडे? विभागीय आयुक्तांकडे. पुढे जातोय, जिल्हा परिषदेचे कामकाज स्थायी समितीसह एकूण किती समित्यांमार्फत चालते? बघा स्थायी समितीसह किती समित्यांच्या मार्फत हे कामकाज चालतं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. 42 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. स्थायी समिती प्लस 9, 10 समित्या. काय 10 समित्यांच्या मार्फत हे कामकाज चालतं आहे. जर एखाद्या सरपंचाविरुद्ध न्यायालयामध्ये फौजदारी स्वरूपाचा खटला चालू असेल, बघा सरपंचाविरुद्ध न्यायालयामध्ये फौजदारी खटला चालू असेल तर त्याला निलंबित करण्याचे अधिकार कोणाला आहे? जिल्हा परिषद अध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त. सरपंचांना तात्पुरतं सस्पेंड केलं जाऊ शकतं जर फौजदारी खटला चालू असेल तर. 43 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोण करू शकतं ते? विभागीय आयुक्तांना त्या पावर आहेत.
पुढे जातो. खालीलपैकी कोणते ग्रामपंचायतीच्या विकासाच्या कामाशी संबंधित नाही? विकास काम बघा, आरोग्य संवर्धन, शिक्षण, ग्रामोद्योग, दिवाबत्ती. 44 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वेगवेगळ्या पद्धतीची कामं असतात. विकास कामं, आरोग्य संवर्धन विकास काम आहे का? शिक्षण विकास काम आहे का? दिवाबत्ती विकास काम आहे का? ग्रामोद्योग हा भाग नाही आहे त्याच्यात, ग्रामोद्योग नाही आहेत. पुढे जातोय मी. लोकसंख्येनुसार ग्रामपंचायतीची कमीत कमी जास्तीत जास्त सदस्य संख्या. अरे अरे रिपीट कसं झालं? अरे सॉरी, 40 नंबरचा इकडे आला तो. चलो आगे बढ़ते. ओके ओके ओके, डबल झालं ते. पुढे जाऊया आपण, पुढे जाऊया. हा, मुंबई ग्रामपंचायत कायदा 1958, याचं नाव सध्या काय झालंय? महाराष्ट्र ग्रामपंचायत कायदा झालंय. आता याच्यामध्ये बदल झाले. काही वेळा अप्रत्यक्ष म्हणजे काय, सदस्यांमधून निवड असंही होतं. आता मागच्या काळात आपण ते बघितलं होतं, पण सध्या प्रत्यक्ष पद्धतीने निवड आणि त्याचं कलम 27(2) आहे, याच्यात बदल होत आहेत. महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहिमेचं घोषवाक्य काय? शांतता सुरक्षितता, शांती व अहिंसा, शांततेकडून समृद्धीकडे, नको तंटा हवी शांतता. 46 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय ब्रीद होतं याचं? शांततेकडून समृद्धीकडे. महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेचं ब्रीद या ठिकाणी आहे. राष्ट्रीय स्तरावरील ऊस संशोधन केंद्र कुठे आहे? बघा, राष्ट्रीय स्तरावरचं ऊस, आणि हे अनेक वेळा आलंय. श्रीरामपूर, कानपूर, कोईमतूर, चेन्नई, ते आपल्या इकडे आपल्याकडे ते पाडेगाव माहीत असतं, पण इथे राष्ट्रीय स्तरावरचं 47 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोईमतूर या ठिकाणी हे केंद्र आहे. पुढे जातोय मी. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम हा ग्रामीण भागामध्ये स्वयंरोजगाराला चालना देणारा पहिला कार्यक्रम होता. एप्रिल 1999 मध्ये सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेमध्ये तो विलीन झाला. हा कार्यक्रम कोणत्या वर्षापासून देशात राबवला जातोय? 77 78, 78 79, 79 80, 80 81. नाव काय आहे? एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. 48 नंबरचा प्रश्न आहे. कधीपासून? 78 79 पासून हा राबवला जातो. तो पुढे मग 99 ला विलीन होतोय सुवर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजनेमध्ये. महाराष्ट्र शासन आहे गरोदर महिला आणि नवजात बालक यांच्या सुरक्षिततेसाठी एक योजना आणतंय. संरक्षित मातृत्व, राजीव गांधी बाल सुरक्षा, जननी शिशु सुरक्षा, बालमाता सुरक्षा. 49 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर उत्तर देता आलं पाहिजे. बघा, एकतर गरोदर महिला आणि नवजात बालक दोघांसाठी सुद्धा कोणती? तर जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम. काय? जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या समोर आहे. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहेत?
बघा, ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहे? गट विकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. 50 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. मुख्य कार्यकारी अधिकारी. ग्रामसेवकाची नेमणूक करण्याचे अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ यांना त्या ठिकाणी असतात, लक्षात ठेवा. आधी निवड समिती परीक्षा घ्यायची, आता परीक्षा TCS किंवा IBPS या एकदा हे घेत आहेत. TCS मार्फत परीक्षा होण्याचे चान्स जास्त आहेत. विजेता बॅच आहे, जॉईन तुम्हाला करायची आहे. तुम्हाला जर या परीक्षेचा अभ्यास करायचा असेल आणि पास व्हायचं असेल, फक्त फॉर्म भरायचा असेल तर नका. फक्त फॉर्म भरणारे हौशे नवशे खूप आहे, आम्हाला गवशे पाहिजे, फायनल पोस्ट पाहिजे. त्यांच्यासाठी 50 प्रश्नांचं हे सेशन तुम्हाला आवडलं असेल, काही अडचण असेल, नवीन बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, 9673708085 हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. थांबूया, धन्यवाद.